सासरा आहे छान, सासू आहे हौशी, शुभम रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
जमलं जमलं.
नमस्कार मित्रांनो, तर आज तुम्हाला माझ्या का बघून समजलंच असेल, संक्रांत पण संपलेली आहे. संक्रांत संपल्या म्हटल्यानंतर सगळ्यांनाच माहिती आहे बायकांचं एकच चालू असतं हळदी कुंकू. तर आज माझ्या घरी आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम. तर त्यासाठी मी वाण वगैरे आणले ते आणि हे माझं छोटंसं डेकोरेशन केलंय मी. ते मी घाईत घाई केलं म्हणून असं झालं, माझ्याकडे जास्त टाइम नव्हता, बट मी केलंय. आणि हे मी वाण म्हणून घेतलं होतं सगळ्यांसाठी. तर मळ्यातल्या बायकांना मी बोलवलं होतं हळदी कुंकवासाठी, तर सगळ्या येत आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघा हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा होतो माझा.
त्या घेतील.
आई घेतील मग, घ्या मग आई ना.
मी कसं काय आता घेतलंय तू काय तू घेतलंय काकांचं नाव घ्यायचंय तुम्हाला, सगळ्यांना घ्यावं लागेल.
आईचं पण घ्या. हो घे तू, आम्ही कोण, तुम्ही घ्या.
मी एकटी कसं काय घेणार?
तिकडून सुरुवात झालेली,
घ्या तुम्ही काय सुरुवात
स्क्रीनशॉट काढून ठेवले.
मी तर नाव मागाशीच घेतलं बरं.
घ्या तुम्ही, घ्या काकी.
नाही.
शिवरायांच्या पाठीशी भवानी मातेचा हात, दत्तात्रय पाटलांची आणि माझी जन्मोजन्मीची साथ.
काकी तुम्ही आता
गेले विचार करते.
ते महादेवाच्या पिंडीवर.
साताऱ्याचा पेढा, नाशिकचा चिवडा, विजयराव हाच माझा खरा मेवणा.
म्हणा.
नको परत जाऊ परत. मी तेच घेते. जाईजूच्या वेलीखाली हरिण घेते विसावा, संजय रावांचं नाव घ्यायला आग्रह कशाला?
आम्ही आग्रह कुठे केला होता तुम्हाला?
मला माझं नाव घ्यायची सवय नाही, मला शुभमराव ते कधी मला नाही कधी म्हटले नाही तिला टिंब टिंब म्हणलं होतं मी, टिंब टिंब रावांचे नाव घेते.
नाही नाही. मग एडिट नको बरं का शुभम, हे कर.
दुसरं घ्या.
दुसरं का ते?
त्याचं पुढं होतं तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद.
नाही घेत का?
एवढं मोठं
मी सांगू का?
दे दे का एखाद दोन नाव तर चांगलं.
त्याच्यामध्ये मोबाईल मध्ये सर्च कर.
हे बघ इथं पण आहे, याच्यातलं हे पण घेतलं तरी काही.
हा, हळदी कुंकाची सर्च केली मी.
ते घेतलंय तिने खालचं एक.
हां, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी खास.
वा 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 वा.
आवडलं बाई.
हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान, राजेंद्र रावांमुळे मिळतो मला हळदी कुंकवाचा मान.
हॅलो.
बळकट मनगटाचे भोळे बाबडे माझे साथी, पुढच्या 7 जन्मांसाठी गणेशराव हेच माझे पती.
कोवळी कोथिंबीर काळा मसाला सुनील रावांचं नाव घेते आग्रह कशाला?
सगळे पाठ करून
नाही, मी माझं परत घेते हा.
अर्ध नाव आहे ते.
आडव्या ह्याच्यात. सासरा आहे छान, सासू आहे हौशी, शुभम रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
जमलं जमलं.
हॅलो.
टिंब टिंब म्हणणार परत. बरं, बसा, मी आले 2 मिनिटं. आई, तुम्ही लावतो पण हळदी कुंकू आईंचा.
इकडे सुनील काकांची काय हो, 10 एक मिनिटं लागतात.
उभा उभा.
काय करायचं?
उभा उभा. खीर बनवते मी, खीर.
मी घरी आल्यावर फोन करते तुम्हाला.
नाही.
थांबा थांबा, खीर बनवते मी, खीर.
भारी दिसते खीर, भारी दिसते, भारी, एक नंबर. मला पण दे.
आणि द्या ना थोडंसं.
2 तास तिथंच घालवायचे.
गरम आहे.
पाणी प्यायचंय तुला आधी? हा, मला थोडं पाणी पिऊ वाटत.
नाही ना, थोडी गोड नाही खात, जास्त गोड नाही खात का?
नको.
मी तेच म्हणते.
माझा उपवास आहे.
आज काय शुक्रवार?
टाकू.
प्रदोष.
ठेव ना. खूपच शिक तुला.
प्रदोष का?
थोडे घेतलास का तुम्ही ना?
नाही, मला आहे ना.
नाही, नाही नाही, एक दिवस आड पण येतो, कधी दुसऱ्या दिवशी येतो, कधी एक दिवस.
गरम आहे गं चांगली.
मला
आहे तुम्हाला पण.
चमच्याने नाही जमलं, याने नाही जमत, डायरेक्ट वाटी.
तशीच केली असती पण ती.
त्यांना म्हटलं असं पण घ्या एक.
चमचा.
नाही जमलं, डायरेक्ट वाटी.
ती थोडी थोडी पातळ पाहिजे होती, मग डायरेक्ट तोंडाला लावता आले असते. मग बघा बरं, मी नेमकं तेच नाही केली.
मोकळी वाटीन चमचे देऊ का?
लय गरम आहे हो.
या, हे ताट आहे, देऊ का? नाही,
नाही, नको.
असं खालीवर खालीवर काय होऊन जाईल.
लय गोड नव्हतं बरं का, की घेतल्यास तुम्ही?
नाही, गोड यायचं काही नाही मला.
गोड जायचं नाही चालेल.
हे बघ, मी मागच्या वेळेस आपल्या इथे.
हा, होते ना, बघितले होते ना, ते काढले होते ते.
तेव्हा मी काय
आणि फुकट फुकट.
असा घ्या उभा त्यांचा पण हा.
पाहिला का?
हा मी सेव्ह करणार होते.
बघितला होता.
तो गोधडीतला बघ. गोधडीतला.
चाकणला पप्पीकडे, वैशालीकडे, तिच्याकडे गेलो होतो आता तेव्हा.
लिपस्टिक जायची आपली फोटो.
प्रतीक्षाची बहीण काय नाव तिचं?
नाही जायची, नाही जात.
ती पण होती का?
हा, ती तिथंच आहे ना, ह्या सगळ्या तिथंच आहे राहायला.
परत लाव दादा, परत लाव.
लगेच नाही जायची ती.
प्रतीक्षा प्रेग्नंट आहे, ती नव्हती मग.
प्रतीक्षा आहे का?
ती नाही.
काकीला काय पडलं?
हा, लिपस्टिक.
जाई परत लिपस्टिक.
दादा, परत लावू आपण. परत या.
लगेच नाही जात.
एकदा निघली ना फोटो मध्ये निघली, एकदा बाद झाली. खरं आल्या आल्याच्या आधी काढायला लागत होतं थोडे रील्स मग.
फोटो घेऊन फोटो घ्या. नाही, आम्ही खाऊन झालं मग घ्या.
हा फोटो.
भरवते बरं.
तुला बसतात नाही मम्मी.
काय ठेवले बाहेर काढून
बाहेर.
साडीच्या, कारण मी रे थोडेच कोचले, माझी तर सगळी साडी खालीच आहे.
असा होता माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. आणि भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.